Rahaupdatenews.
Maulana Abul Kalam Azad library व मुस्लिम समाजातर्फे 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लायब्ररीचे संस्थापक अध्यक्ष व भ्रष्टाचार विरोधी समितीचे अल्पसंख्याक नेता शेख अल्लाउद्दीन भाईसाहेब यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार करण्यात आले. तसेच कार्यक्रम अल्लाउद्दीन शेख यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी समाजसेवक व पत्रकार गुणवत्ता विद्यार्थी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी नगरसेवक शेखर देशमुख, फकीरा मिर्झा, खाटीक समाज नेते कैसर खाटीक, अफसर खाटीक सर, पत्रकार मुराद पटेल, शरीफ मिर्झा, सय्यद खालील, खानदेशचे मुस्लिम समाज नेते मुंतजिम शेख, रफिक मन्यार सर यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी मोहसिन खान, फारुख शहा, शेख मेहबूब, इस्माईल बागवान, रहूफ बागवान, अमजद खान, इनामुल पटेल, फारुख शहा, सय्यद खलील यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन शेख मुंतजिम यांनी केले होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रफिक मन्यार यांनी केले. आभार प्रदर्शन शेख मुंतजिम यांनी मानले. संपादक मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.